एक्स बॉयफ्रेंडला हेच तर हवं असतं. ऐश्वर्यासोबतच्या ब्रेकअपबद्दल सलमानने केलेलं वक्तव्य चर्चेत. ऐश्वर्या राय आणि सलमान खान यांच्या अफेअरच्या चर्चा प्रचंड गाजल्या. अशातच आता अभिनेत्याचा जुना व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये त्याने ऐश्वर्यासोबतच्या ब्रेकअपबद्दल भाष्य केलं आहे. ऐश्वर्या राय आणि अभिषेक बच्चन यांच्या घटस्फोटाच्या चर्चा सुरू आहेत. राधिका अनंतच्या लग्नात वेगवेगळे दिसल्यामुळे या चर्चेला आणखीन उधाण आलंय. अभिषेकसोबत लग्न करण्यापूर्वी ऐश्वर्या राय सलमान खानसोबत रिलेशनशिपमध्ये होती. मात्र दोन हजार दोनमध्ये त्यांचा ब्रेकअप झाला आणि त्यानंतर ऐश्वर्याने अभिषेकसोबत लग्नगाठ बांधली. दोघांच्या लग्नानंतर सलमानने एका मुलाखतीमध्ये ऐश्वर्याबद्दल भाष्य केलं होतं. नेमकं काय म्हणाला होता सलमान, चला तर मग जाणून घेऊया. सलमान खानने आपकी अदालत या कार्यक्रमामध्ये मुलाखत दिली. या शोमध्ये जेव्हा सलमानला ऐश्वर्यासोबतच्या गैरवर्तनाबद्दल विचारण्यात आलं, त्यावर तो म्हणाला की त्याबद्दल मी काय बोलू, याला लोकांसमोर चर्चेचा विषय बनवू नये. जर मी स्वतः स्पष्टीकरण देऊ लागलो तर असं वाटेल की कधी काळी माझ्या आयुष्याचा भाग असलेल्या व्यक्तीला मी नाकारत आहे. त्यामुळे या विषयावर मला फार काही बोलायचं नाही. प्रत्येकाचं वैयक्तिक आयुष्य असतं असं माझं मत आहे. मी जर स्वतःचं संरक्षण करायचं म्हणून बोललो तर समोरचा माणूस दुखावला जाईल. या गोष्टीला इतकी वर्ष झाली आहेत आणि ती आता कोणाची तरी पत्नी आहे. ऐश्वर्या आणि अभिषेकच्या नात्याबद्दल बोलताना सलमान म्हणाला की अभिषेक तिचा पती आहे, याबद्दल मी खूप आनंदी आहे. अभिषेक एक उत्तम व्यक्ती आहे, ही सर्वात मोठी गोष्ट आहे आणि तिचं मोठ्या कुटुंबात लग्न झालंय, ते खुश आहेत आणि एका एक्स बॉयफ्रेंडला हेच पाहिजे असतं. जरी तुमच्यातली मैत्री संपली तर तुमच्याशिवाय ती व्यक्ती दुखी राहावी हे तुम्हाला अजिबात आवडणार नाही. त्या व्यक्तीने तुमच्याशिवाय सुद्धा खुश राहावं यामागचा स्वार्थ इतकाच की त्याबद्दलचं गिल्ट नाही राहणार आणि आपला माणूस कायम आनंदात राहील, असं सलमान पुढे म्हणाला. दरम्यान ऐश्वर्या आणि सलमान यांची हम दिल दे चुके सनम या सिनेमाच्या सेटवर भेट झाली आणि त्यांच्यात अफेअर सुरू झालं. मात्र ब्रेकअप नंतर ऐश्वर्याने सलमानवर मारहाणीचे आणि शारीरिक मानसिक छळ केल्याचे आरोप लावले होते. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आवडला तर तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.